निफाड उपविभागात विद्युत सुरक्षा सप्ताह उत्साहात संपन्न. मॅरेथॉन, प्रबोधन स्पर्धा व रॅलीद्वारे जनजागृती. पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. निफाड महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक जून ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यभर विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. या उपक्रमाचा भाग म्हणून निफाड उपविभागातही विविध जनजागृतीमूलक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मॅरेथॉन, व्याख्याने, स्पर्धा, रॅली आणि वृक्षारोपण आदी उपक्रमांचा समावेश होता. उपविभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी विविध ग्रामपंचायती, वाड्या, वस्त्या, शाळा व महाविद्यालयांना भेटी देऊन विद्युत सुरक्षेच्या उपाययोजनांची माहिती नागरिकांना दिली. तीन व चार जून रोजी होरायझन स्कूल व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था निफाड यांच्या सहकार्याने विद्युत सुरक्षा विषयक निबंध आणि चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमध्ये सुमारे दोनशे वीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्यांना महावितरणकडून प्रशस्तीपत्रे व ट्रॉफी देण्यात येणार आहेत. या उपक्रमासाठी दोन्ही शैक्षणिक संस्थांचे प्राचार्य Shrimati Shinde madam I T I व श्रीमती सोनवणे मॅडम होरायझन अकॅडमी तसंच त्यांच्या कर्मचारी वृंदांचे सहकार्य लाभले. पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत निफाड उपविभाग कार्यालय उपकेंद्रांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपकार्यकारी अभियंता श्री निलेश नागरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण निफाड गावातून विद्युत सुरक्षा रॅली काढण्यात आली. सेव्ह एनर्जी सेव्ह अर्थ, विजेची बचत काळाची गरज, विद्युत सुरक्षा आमची जबाबदारी अशा घोषणा देत रॅली मार्गक्रमण करत होती. या रॅलीमध्ये महावितरणचे अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक व बाह्यस्रोत कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गावकऱ्यांनीही रॅलीला भरभरून प्रतिसाद दिला. या संपूर्ण उपक्रमांना महावितरणचे माननीय मुख्य अभियंता श्री लटपटे साहेब, अधीक्षक अभियंता श्री थुल साहेब आणि चांदवड विभागाचे कार्यकारी अभियंता श्री काळू व माळी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. सुरक्षा सप्ताहाच्या यशस्वी आयोजनामध्ये निफाड उपविभागातील सर्व शाखा अभियंते, जनमित्र, यंत्रचालक, बाह्यस्रोत कर्मचारी तसेच अधिकारी कर्मचारी वर्गाने सक्रिय सहभाग नोंदवला.
नमस्कार, मी सुनील पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती निफाड. मी मनापासून सर्वांना अभिनंदन करेल. आज महावितरणाचा विसावा वर्धापन दिनाच्या निमित्ताने पंचायत समिती निफाडच्या वतीने महावितरणला मनापासून शुभेच्छा देतो. महावितरणच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी निश्चितपणे सांगू शकतो की वीज सुर सुरक्षितता या विषयाबाबत जनजागृती करण्याबाबत निफाड गटातील एकशे सतरा ग्रामपंचायतीचे आदरणीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या मासिक सभेच्या माध्यमातून सर्व गावामध्ये या याबाबत जनजागृती करण्यात आली. यामुळे जनजागृतीच्या माध्यमातून ग्रामातील ग्रा गावातील ग्रामस्थ यांना विजेच्या सुरक्षिततेबाबत जनजागृतीचा फायदा निश्चितच होणार आहे. असेच उपक्रम महावितरणने वेळोवेळी राबवावेत, जेणेकरून लोकांना वीज वितरणाबाबत सुरक्षिततेबाबत अधिक काळजी घेणं जिकिरीचं राहील, महत्त्वाचं राहील. आज धन्यवाद.
Uh, hello everyone, I am Missus Snehal Sonawane, Principal of Horizon Academy, Niphad. Uh, I would like to congratulate Mahavitaran as they are celebrating its twentieth anniversary, under which uh, the competition of drawing and essay writing has been organized uh, in my school. For that, uh, Nagare sir and his team approached to our school, and spontaneously our students were uh, become ready to participate. Uh, they responded properly and uh, part participated in competition. I would like to congratulate them again, and I assure you that uh, in future, if such types of programs uh, can be organized, and we will definitely be there to support them. Uh, thank you very much and all the best again.
Narendra Vishwasrao Medne, अधीक्षक, मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह रसलपूर, निफाडमधील. मी विसाव्या वर्धापन दिनानिमित्त महावितरणला शुभेच्छा देत आहे. महावितरणच्या विद्युत सुरक्षाबाबत जे काही उपक्रम, स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत, तर ते सगळीकडे अशाच पद्धतीने राबवले जावे असे मी आवाहन करीत आहे. पुन्हा एकदा महावितरणला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सुनीता राजेंद्र शिंदे, प्राचार्य, कवी कुसुमाग्रज औद्योगिक प्रशिक्षण संस्था, निफाड. अ, काल महावितरणाचा विसावा वर्धापन दिनानिमित्त अ, आपल्याकडे विद्युत सुरक्ष सुरक्षा या विषयावरती निबंध स्पर्धा आणि अ, अ, चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये I T आयच्या मुलांनी उत्स्फूर्तपणे अ, प- हे घेतला, भाग घेतला आणि त्यांच्या कलेला वाव मिळाला. खूप छान मुलांनी अ, चित्र काढली, त्याच्यानंतर अ, निबंध लिहिला. पूर्ण महावितरणाची टीम अ, काल अ, आले होते आणि त्यांना त्यांच्या विसावा वर्धापन दिनानिमित्त त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. आणि मुलांनी खूप छान चित्रही काढली, निबंध लिहिले, त्यातनं आपण तीन तीन मुलांचे नंबर काढून त्यांना प्राईज पण देण्यात आले. तर असेच अ, उपक्रम दरवर्षी अ, राबविण्यात यावे. अ, महावितरण अ, चे जे कर्मचारी आलेत आमच्याकडे, त्यांनी एवढा वेळ दिला, त्यासाठी त्यांचे अ, धन्यवाद. आणि परत तुम्ही या आणि आमच्या विद्यार्थ्यांना असंच अ, संधी द्या, अ, त्याबद्दल धन्यवाद.